दिनांक सव्वीस जून रोजी शिवाजीनगर परिसरातील शिवतीर्थ कॉलनी येथे कामावरून घरी परतणाऱ्या तुषार रघुनाथ पवार या कामगारावर अचानक गुलमोहराचे झाड कोसळून या अपघातात त्या इसमाचा जागीच मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. त्याबाबत सविस्तर वृत्त असे, शिवाजीनगरकडून गंगावारी येथे कामावरून घरी परतत असताना दुचाकी क्रमांक एम एच पंधरा ई एफ त्रेचाळीस दहा या दुचाकीवरील इसमावर झाड कोसळून त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच युवा ऊर्जा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अमोल पाटील यांनी तात्काळ तत्काळ घटनास्थळी धाव घेत परिस्थितीची पाहणी करत तात्काळ मन मनपा अग्निशामक दल, गंगापूर पोलीस ठाणे व तसेच उद्यान विभागाच्या अधिकाऱ्यांना घटनेची माहिती देत घटनास्थळी पाचारण केले आहे. या मृत झालेल्या इसमाला तात्काळ हॉस्पिटलला पाठविण्यात आले आहे. या ठिकाणी अ, एक अ, मुलावरती झाड कोसळलेलं आहे, काय सांगणार तुम्ही?
आज आपल्या छत्रपती शिवाजीनगर सातपूर या ठिकाणी गंगामाळुंगीचा राहणारा युवक तुषार रघुनाथ पवार याचं झाड पडून अतिशय दुर्दैवी अशी घटना या ठिकाणी घडली आहे. मी nashik महानगरपालिकेचे आयुक्त साहेब आणि प्रशासनाला विनंती करेन का गेल्या अनेक दिवसापासून अशी मागणी होत आहे का जे झाडं जुने झालेले आहे, गुलमोहरची झाडं असतील, अनेक प्रकार प्रकारची झाडं असतील, त्याची झाडं ठिसूळ झाले आहेत, दिसताना अतिशय मोठ्या प्रमाणात दिसतात, परंतु झाडं कधी कोसळतात. बघितलं असं आता मान्सून सुरू झालेला आहे, तर मी महापालिकेचे आयुक्त प्रशासनाला अशी विनंती करेल, मागे सुद्धा आमच्या इथे राहणारे छत्रपती शिवाजीनगर येथील पोपटराव सोनवणे यांच्या रिक्षावरती सुद्धा I T I call I T I signal इथे झाड पडलं होतं, त्यांचं पण जागेवरती मृत्यू झाला होता. परंतु उद्यान विभागाने आणि nashik महानगरपालिका प्रशासनाने कुठल्याही प्रकारची हलगर्जीपणा न करता जे झाडं जे खराब झालेले, जे ठिसूळ झाले त्याचं ऑडिट करून ते त्वरित काढून घ्यावे. आणि जे काही वृक्षप्रेमी असेल, तुम्हाला झाडं लावायचे असतील तर तुम्ही अ-, अनेक ओपन स्पेस या ठिकाणी झाडं लावा, परंतु जेव्हा उच्च न्यायालय कुठल्या प्रकारचे आदेश देत असेल प्रशासनाला तर त्या ठिकाणी त्यांना काम करण्याचं तुम्ही सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे, जेणेकरून अशा दुर्दैवी घटना घडणार नाही. तुम्ही बघितलं असेल जी आज ते तुषारच्या भोवती जी घटना घडली आहे त्याचं पूर्ण कुटुंब त्या ठिकाणी पोरकं झालेलं आहे. मी पुन्हा एकदा सर्व प्रशासनाला विनंती करून उद्यापासून nashik शहरातले असे जे काही झाडं जे खराब अवस्थेत असतील ते काढून घेण्यासाठी विनंती करतो. यापुढे आपण अशी कुठली कारवाई केली नाही तर आम्ही जन आंदोलन त्या ठिकाणी राजीव गांधी भवन या ठिकाणी उभारू, असा इशारा मी सर्व नाशिककरांच्या नागरिकांच्या वतीने देतो, भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने देतो, अशी या ठिकाणी आपल्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करतो. धन्यवाद.